महापालिकेत आउटसोर्सिंग कर्मचाऱ्यांची संख्या दिवसेंदिवस झपाट्याने वाढत आहे. शासनाने आस्थापनेवरील खर्च 35% अधिक नकोय असे वारंवार बजावण्यास सुरुवात केली. त्यामुळे महापालिकेचे पहिल्या टप्प्यात 123 कायमस्वरूपी कर्मचाऱ्यांची पदे भरण्यास सुरुवात केली. दुसऱ्या टप्प्यात 283 पदे भरली जातील. यासाठी लवकरच जाहिरात प्रसिद्ध करण्यात येणार असल्याचं माहिती प्रशासक जी. श्रीकांत यांनी यावेळी दिली आहे.
महापालिकेत 1982 ते 85 या 3 वर्षाच्या काळात सर्वात मोठी कर्मचारी भरती झाली होती. या भरतीच्या वेळेस कर्मचारी जवळपास निवृत्त झाले. उशिराने मनपात आलेल्या काही अधिकारी कर्मचारी सध्या निवृत्तीच्या उंबरठ्यावर आहे. सध्याही दरमहा 10 ते 15 कर्मचारी निवृत्त होतात. रिक्त पदांचा अवशेष झपाट्याने वाढतोय. दुय्यम आवश्यकांना कनिष्ठ अभियंता, उपअभियंता असलेल्यांना कार्यकारी अभियंता असे अनेक पदे प्रभारी म्हणून देण्यात आले. कंत्राटी पद्धतीने 1400 पेक्षा अधिक कर्मचारी नेमले आहे. 2016 पासून कंत्राटी पद्धतीने महापालिकेत वाढत गेली. आज अर्ध्याहून अधिक मनपा कंत्राटी पद्धतीवर सुरू आहे. त्यामुळे कायमस्वरूपी पदभरतीकडे प्रशासनाचे लक्ष नाही. शासनाने मंजुरीनुसार 123 पदांसाठी परीक्षा घेण्यात आली. काही दिवसात गुणवंत विद्यार्थ्यांना रुजू करून घेण्यात येईल. 283 पदांसाठी जाहिरात प्रसिद्ध केली जाणार आहे. BPMS कंपनीमार्फत परीक्षा घेतली जाईल. मागील परीक्षेसंदर्भात एकही तक्रार नसल्याचे प्रशासकांनी यावेळी नमूद केलं. ही कार्यपद्धतीने झाल्यानंतर कंत्राटी पद्धतीच्या कर्मचाऱ्यांना कमी करण्यात येणार असल्याचं जी. श्रीकांत यावेळी म्हणाले. Bureau report, AIN news, Chhatrapati Sambhajinagar.